गावातील अवैध व्यवसायाला विरोध करणाऱ्या सरपंचाला जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना सांगोला तालुक्यातील वाकी शिवणे या गावात घडली. या प्रकरणी सरपंचांनी सांगोला पोलिसात तक्रारी अर्ज दिलेला आहे. वाकी शिवणे गावातील अवैधरित्या चालणारी दारू विक्री, जुगार, मटका बंद करावेत म्हणून ग्रामसभेत एकमतानं ठराव मंजूर केला होता. हा ठराव मंजूर केल्याचा राग मनात धरून गावातील अवैध व्यावसायिकांनी चक्क पोलिसांसमोरच सरपंचाला हातपाय तोडून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघड झाला आहे. या घटनेमुळं सांगोला तालुक्यात एकच खळबळ उडाली. वाकी शिवणे गावचे सरपंच अनिल शिवाजी हंबीरराव यांनी या प्रकरणी सांगोला पोलिसात तक्रारी अर्ज दाखल केला आहे. त्यांनी अजित बुचडे, निलेश होवाळ, सुनील चव्हाण, सागर हेगडे व सुंदर काटे यांच्याविरुद्ध हा तक्रारी अर्ज दिलेला आहे. सांगोला तालुक्यातील वाकी शिवणे गावात खुलेआम अवैधरित्या दारूची विक्री तसेच जुगार, मटका आणि गुटखा व्यवसाय तेजीत चालू आहे. या अवैध व्यवसायामुळं वाकी शिवणे गावातील नागरिक, महिला आणि शाळकरी मुलांना मोठा त्रास होताना दिसत आहे. याबाबत वाकी शिवणे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेत सदरचे अवैध व्यवसाय बंद करावेत म्हणून ग्रामसभा तसेच महिला, ज्येष्ठ नागरिकांनी एकमताने ठराव मंजूर केला होता. ग्रामपंचायतीने केलेल्या या ठरावाची दखल घेऊन सांगोला पोलीस ठाण्याचे कर्मचारी हे वाकी शिवणे गावामध्ये दारू विक्रेत्यांवर धाड टाकण्यासाठी गेले असता संबंधित संशयित आरोपींनी चक्क पोलिसांसमोरच सरपंच अनिल हंबीरराव यांना हातपाय तोडून जीवे मारण्याची धमकी दिली. सरपंच अनिल हंबीरराव यांनी पोलीस अधीक्षक यांना दारूबंदी तसेच उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांना ग्रामसभेच्या ठरावाची नक्कल जोडून संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्याबाबतचं निवेदनही दिलेलं आहे. अवैध व्यवसायाला विरोध करणाऱ्या सरपंचालाच चक्क जीवे मारण्याची धमकी दिली जात असेल तर इतर गावातील सरपंच अशा घटनांचा पुढाकार कसा घेणार, असा सवाल या निमित्तानं उपस्थित राहिला आहे. सरपंचांनी दिलेल्या या तक्रारी अर्जानंतर सांगोला पोलीस नेमकी कोणती भूमिका घेणार याकडं सांगोला तालुक्याचं लक्ष लागून राहिले.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.